आज आपण करणार आहोत तर्रीदार झणझणीत असं मटणचा रस्सा. तुम्ही ते बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे रस्स्याला. आणि आज आपण एक कांद्या खोबऱ्याचं भाजून वाटण करणार आहोत. एकदम गावरान पद्धतीचा हा रस्सा तयार होतो आणि छान परफेक्ट असा रस्सा होण्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मोहिनीता तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. रस्सा करण्यासाठी इथं मी 1 किलो असं स्वच्छ धुतलेलं mutton घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा हळद टाकून घ्यायची, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा इथं मी घरी बनवलेली अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही हवं तर विकतचीसुद्धा वापरू शकता. आणि हे सगळं छान असं मॅरिनेट करून घ्यायचं. तुमच्याकडे जर वेळ असेल तर कमीत कमी अर्धा तास अशा प्रकारे आपण हे mutton मॅरिनेट करून ठेवायचं. आणि mutton विकत घेताना छान असं लालसर रंगाचं आणि चमकदार असं mutton विकत घ्यायचं. जर का काळसर किंवा थोडा वास येत असेल तसं mutton विकत घेऊ नका, ते शिळं असतं. mutton शिजवण्यासाठी तुम्ही असं मोठं पातेलं गॅसवर ठेवून घेतलं. त्यानंतर ह्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आता खडा मसाला टाकून घ्यायचा. तर इथं मी थोडासा तेजपत्ता, 1 ते 2 दालचिनी आणि 1-2 काळी मिरी वापरलेली आहे. त्यानंतर एक असा मीडियम साईजचा कांदा मी अशा प्रकारे उभा चिरून घेतला. तुम्ही हवं तर बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. आणि इथं कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. तुम्ही हवं तर mutton कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. इथं असा कांदा चांगला परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये आता आपण टाकायचा आहे टोमॅटो. तर इथं मी एक छोटा टोमॅटो वापरलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा आपण 2-1 मिनिटासाठी परतून घ्यायचा. इथं व्यवस्थित छान असा टोमॅटो परतून घेतल्याच्या नंतर आपण जे काही mutton मॅरिनेट करून ठेवलं होतं ते सगळं mutton आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे mutton आपण 5-1 मिनिटांसाठी चांगलं असं परतून घ्यायचं. सुरुवातीला mutton आपण बारीक गॅसवरती चांगलं असं वाफवून घ्यायचं आहे. आता मी यावरती एक झाकण ठेवून घेते आणि या झाकणामध्ये सुद्धा आपण पाणी टाकून घ्यायचं. अशा प्रकारे ज्यावेळेस आपण mutton शिजवून घेतो, एक तर ते छान शिजतं आणि बिलकुल ते करपत नाही, कारण का आतमध्ये भांड्यामध्ये वाफ तयार होते आणि त्या वाफेनेच आपलं mutton खूप मस्त असं शिजतं. तुम्ही ते बघू शकता, वर ताटामधलं पाणी छान असं गरम झालं होतं आणि तेच पाणी तुम्ही mutton शिजवण्यासाठी वापरलेलं आहे.
आता ह्यावरती आपण ताट झाकून ठेवायचं आणि या ताटामध्ये सुद्धा मी परत पाणी टाकून घेणार आहे. आणि जर नंतर आपल्याला mutton शिजवायला आणखीन पाणी लागलं तर आपण ह्याच पाण्याचा वापर करायचा आहे. तर असं हे mutton आपण 15 ते 20 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. mutton शिजेपर्यंत आपण इथं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण करण्यासाठी मी गॅसवर तवा ठेवून त्यामध्ये इथं 1 वाटी असे कांद्याचे काप घेतलेले आहेत. 1 वाटी म्हणजे साधारण 2 ते 3 मीडियम साईजचे असे मी कांदे इथं घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आणि तेलावरती कांदा आपण छान अगदी मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं इथं कांदा असा मऊ झाल्याच्या नंतर त्यामध्ये आता मी टाकून घेते आहे खोबऱ्याचे काप. तर इथं मी सुक्या खोबऱ्याचे असे काप घेतलेले आहेत. इथं मी 1 वाटी असं सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर डेसिकेटेड कोकोनट जे बाजारामध्ये मिळतं ते किंवा मग असंच खोबरं किसूनसुद्धा वापरू शकता. इथं खोबरंसुद्धा चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी चॅनलवरती काळं वाटण कसं बनवायचं आणि लाल मसाला किंवा लाल चटणी कशी करायची त्याचीसुद्धा रेसिपी दिलेली आहे, तर ते सुद्धा नक्की जाऊन पहा. आता यामध्ये आपण 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि 1 इंच असं इथं मी अद्रक घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा खसखस घातलेली आहे. खसखस ही ऑप्शनल आहे, तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल तर वापरू शकता, नसेल तर तुम्ही आहे तसंच हे वाटण परतून घेऊ शकता. 10 मिनिटांसाठी आपण कांदा खोबरं असं भाजल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे आणि अगदी ह्याच पद्धतीने कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचे. इथं आता मी गॅस बंद करून घेते आणि ह्यामध्ये आपण टाकायची आहे साधारण 1 वाटी अशी कोथिंबीर. आता हा मसाला आपण सगळं थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्याची मिक्सरमधनं आपण बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची. त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन मी सगळं हे कांदा खोबऱ्याचा मसाला टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि लागेल तसं थोडं थोडंसं पाणी टाकून ह्याची मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी पेस्ट आपण वाटून घेऊयात. तर इथं असं हे मी हिरवं वाटण तयार करून घेतलं. हे वाटण तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता, बिलकुल ते खराब होणार नाही. कुठल्याही व्हेज किंवा नॉनव्हेज रस्सा भाजीसाठी तुम्ही हे वाटण वापरू शकता.
तर इथं असं मटणसुद्धा शिजलेलं आहे आणि इथं आपण सूप असं बनवून घेतलेलं आहे मटणचं. ह्यामध्ये तुम्ही मिरपूड आणि थोडंसं मीठ टाकून हे सूप घेऊ शकता आणि अगदी परफेक्ट असं मटणसुद्धा आपलं शिजलेलं आहे. आता करूयात आपण मटणचा रस्सा. तर मटणचा रस्सा करण्यासाठी तुम्ही मोठं पातेलं घेऊन त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 पळी असं तेल टाकून घेतलं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्तीचं वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा.
आणि लगेचच ह्यामध्ये आता मी टोमॅटोची पेस्ट घालणार आहे. तुम्हाला जर पेस्ट नसेल वापरायची तर तुम्ही टोमॅटोचे कापसुद्धा घालू शकता. तिथे मी 2 अशा मीडियम साईज टोमॅटोची पेस्ट वापरलेली आहे. 2-1 मिनिटासाठी आपण टोमॅटो इथं परतून घ्यायचं आहे आणि जे आपण हिरवं वाटण करून घेतलं होतं ते वाटण ह्यामध्ये टाकून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये आता मसाले टाकून घेऊ. तर इथं मी 2 चमचे असे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, तो सुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा, एकत्र करून घ्यायचा. आणि तसंच ह्यामध्ये आता पाव चमचा हळद टाकायची आहे, कारण आपण सूपमध्ये सुद्धा आधी सुरुवातीला हळद वापरलेली होती. 1 चमचा इथं मी छान रंग येण्यासाठी काश्मीरी लाल तिखटचा वापर केलेला आहे. आणि असा हा मसाला आपण मीडियम फ्लेमवरती छान त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. यावरती झाकण लावून घ्यायचं आणि 10 मिनिटांसाठी आपण हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. अगदी छान त्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्या. तिथं मसाला खूप चांगला शिजलेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये आपण mutton आणि मटनचं सूप सगळं यामध्ये असं टाकून घ्यायचं. तुम्हाला जितकी पातळ भाजी करायची आहे त्यानुसार आधीच या सूपमध्ये पाणी टाकून थोडंसं उकळून घ्या, म्हणजे वरून पाणी घालावं लागणार नाही. आणि हे सगळं आपण मटणसुद्धा ह्यामध्ये टाकून घेऊ. मी mutton शिजवतानाच जास्तीचं पाणी वापरलं होतं, म्हणजे वरून आपल्याला पाणी घालावं लागत नाही. पण जर तुम्हाला वरून पाणी टाकायचं असेल तर शक्यतो गरम पाणीच वापरा, म्हणजे छान अशी तर्री येते भाजीला किंवा रश्श्याला. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. पण मीठ घालत असताना लक्षात घ्या की सुरुवातीला सुद्धा आपण mutton शिजवताना मिठाचा वापर केलेला आहे. आणि मोठ्या गॅसवरती छान असं हे रस्सा किंवा हे कालवण उकळून घ्यायचं आहे. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान तर्री आलेली आहे रश्श्याला, खूप मस्त छान रंगसुद्धा आलेला आहे. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर असा हा मटन रस्सा तुम्ही चपाती, भाकरी किंवा फक्त भातासोबत खाऊ शकता. पुन्हा भेटू आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश रहा. Thank you.